मुंबई लोकल सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली आहे. इथं रोज लाखो प्रवासी एकमेकांना सांभाळत पुढे जाण्याची धडपड करतात. मात्र या धावपळीच्या प्रवासात अनेकदा काही क्षण घडतात की डब्यातील लोक डोक्याला हात मारतात किंवा एकमेकांकडे पाहत हसतात. सध्या मुंबई लोकलमध्ये असाच एक प्रसंग घडला आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्हाला एक व्यक्ती रेल्वे रुळाच्या बाजूला अगदी धावत्या ट्रेनच्या बाजूला उभा आहे. ट्रेन आल्यानंतर तो व्यक्ती महिलांच्या डब्याजवळ जातो आणि त्या डब्यात असलेल्या त्याच्या पत्नीला त्याच्याकडची बॅग देतो आणि स्वतः नंतर दुसऱ्या डब्यात चढतो. व्यक्तीचा हा प्रताप लांबून एका प्रवाशानं मोबाईलमध्ये कैद केला आहे. हा व्हिडिओ काही तासात सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. त्यानंतर अनेक लोकांनी हा प्रसंग पाहिल्यानंतर विविध प्रतिक्रिया केल्या आहेत. त्यातील एका युजरनं कमेंट केली आहे, शूटिंग करताना मला कधीच असं वाटलं नव्हतं की असं होईल. तर दुसऱ्या युजरनं कमेंट केली आहे, मुंबईतील एका सामान्य रहिवाशाला दररोज ज्या परिस्थितीतून सामोरं जावं लागतं ते अत्यंत धोकादायक आणि दुःखद आहे. शिवाय अनेकांनी व्यक्तीच्या अशा कृतीवर संताप व्यक्त केला आहे. फक्त काही तासात हजारो लाईक्स आणि व्ह्यूज याला मिळाले आहेत. शिवाय हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील वैभव की मंडळी या अकाउंटवर अपलोड करण्यात आला आहे. इंस्टाग्राम नाही तर फेसबुक आणि एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे.